नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ sadhana kingri आज एक नवीन कविता घेऊन आपल्यासमोर आलेली आहे. घेऊयात त्या कवितेचा आस्वाद. कवितेचं नाव आहे मी स्वतःलाच प्रोत्साहित करते. मी स्वतःलाच प्रोत्साहित करते. माझी इच्छाशक्ती नवीन मार्ग दाखवते. शरीराने नसेल सक्षम तरी मानसिक क्षमता बळकट करते. माझी इच्छाशक्ती नवीन मार्ग दाखवते. शरीराने नसेल बळकट तरी मानसिक क्षमता बळकट करते. मी मलाच प्रोत्साहित करते. शरीराने मी दिव्यांग आहे, पण मनाने त्यावर मात करते. शरीराने मी दिव्यांग आहे, पण मनाने त्यावर मात करते. जीवनात पुढे पुढे जाण्यासाठी, जीवनात पुढे पुढे जाण्यासाठी मी स्वतःलाच प्रोत्साहित करते. तुमच्या आणि माझ्या शारीरिक क्षमतेत आहे अंतर. तुमच्या आणि माझ्या शारीरिक क्षमतेत आहे अंतर. मात्र माझा हौसला आहे बुलंद. मात्र माझा हौसला आहे बुलंद. शासनाच्या सहकार्याने मानवता जिवंत आहे हे जाणते. शासनाच्या सहकार्याने मानवता आहे जिवंत हे जाणते. आशेचे दार उघडून एक एक पाऊल स्वतःलाच प्रोत्साहन देत पुढे पुढे टाकते. आशेचे दार उघडून एक एक पाऊल स्वतःलाच प्रोत्साहन देत पुढे पुढे टाकते. मी दिव्यांग म्हणून स्वतःला का कमजोर समजावे? मी दिव्यांग म्हणून स्वतःला का कमजोर समजावे? सुंदर जीवनाला का शाप मानावे? सुंदर जीवनाला का शाप मानावे?
हिमतीने जगते, संकटावर मात करत पुढे पुढे चालते. हिमतीने जगते, संकटावर मात करत पुढे पुढे चालते. स्वतःला प्रोत्साहन देत प्रगतीचे दार उघडते. स्वतःला प्रोत्साहन देत प्रगतीचे द्वार उघडते. कमी आहे शरीरात त्यालाच मी दिव्य मानते. कमी आहे शरीरात त्यालाच मी दिव्य मानते. दिव्यत्वाचे तेज मी माझ्या विचाराने कर्तृत्वात आणते. दिव्यत्वाचे तेज मी माझ्या विचाराने कर्तृत्वात आणते. नवीन संधीची, उन्नतीची मी आशा करते. नवीन संधीची, उन्नतीची मी आशा करते. ह्यालाच मी माझे दिव्यांग मानते. ह्यालाच मी माझे दिव्यांग मानते. मी मलाच प्रोत्साहित करते. मी मलाच प्रोत्साहित करते. नका करू माझी उपेक्षा, नका करू माझी उपेक्षा, फक्त तुमच्याकडून आहे थोडी साथीची अपेक्षा. नका करू माझी उपेक्षा, फक्त तुमच्याकडून आहे थोडी साथीची अपेक्षा. द्यावी साथ असेल तुमची इच्छा. द्यावी साथ असेल तुमची इच्छा. घेऊन सामर्थ्य मनाचे, घेऊन सामर्थ्य मनाचे, जगात ताठ मानेने जगण्या इतके. घेऊन सामर्थ्य मनाचे, जगात ताठ मानेने जगण्या इतके मी स्वतःलाच प्रोत्साहित करते आणि आनंदात राहते. धन्यवाद.